नमस्कार, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण नोकरीची नवी संधी घेऊन आलो आहोत. तर रामाजी पांडव मास्टर ऑफ कॉम्प्युटर मॅनेजमेंट नागपूर अंतर्गत इकडे रिक्त पदांकरिता भरती आहे. तर आता आपण याबद्दल माहिती बघूया. तर पदाचे नाव आहे प्राचार्य सहाय्यक प्राध्यापक आणि पदसंख्या आहे 43 जागा आहेत. तर नोकरी ठिकाण आहे नागपूर आणि अर्ज पद्धती ही ऑफलाईन पद्धतीने करायची आहे. तर आता पुढची आपण डिटेल्स बघूया. म्हणजे आता जागा किती आहेत, त्यानंतर नेचर ऑफ पोस्ट, त्यानंतर नेचर ऑफ वेकन्सी कशा आहेत, कॅटेगरी काय आहे आणि ॲडव्हर्टाइजमेंट नंबर किती आहे ते आता आपण बघूया. चला तर मग, तर आता नेम ऑफ पोस्ट आहे प्रिन्सिपल. तर नंबर ऑफ पोस्ट आहे प्रिन्सिपलसाठी एक आहे. तर नेचर ऑफ पोस्ट आहे यासाठी फुल टाईम असणार आहे. तर नेचर ऑफ वेकन्सी आहे क्लिअर नॉन ग्रँटेड. त्यानंतर कॅटेगरी आहे ओपन एक, ओपनसाठी एक जागा आहे. त्यानंतर नंबर ऑफ ॲडव्हर्टाइजमेंट तर फर्स्ट टाईम एक आहे. तर दुसरा आहे बायोटेक्नॉलॉजी PG. तर यासाठी नंबर ऑफ पोस्ट आहे असिस्टंट प्रोफेसर, याच्यासाठी दोन जागा आहेत. तर नेचर ऑफ पोस्ट आहे फुल टाईम आणि नेचर ऑफ वेकन्सी आहे क्लिअर नॉन ग्रँटेड. कॅटेगरी आहे ओपन आणि SCसाठी प्रत्येकी एक एक जागा आहे. तर नंबर ऑफ ॲडव्हर्टाइजमेंट आहेत फर्स्ट टाईम एक. तर तिसरा आहे कम्प्युटर ॲप्लिकेशन UG. तर ह्याच्यासाठी नंबर ऑफ पोस्ट आहे असिस्टंट प्रोफेसर 21 जागा आहेत. तर ह्याचं पण नेचर ऑफ पोस्ट हे फुल टाईमच असणार आहे आणि नेचर ऑफ वेकन्सी आहे क्लिअर नॉन ग्रँटेड. तर कॅटेगरी आहे ओपनसाठी 6 जागा आहेत, SCसाठी 3 आहे, STसाठी 1 आहे, VJAसाठी 1 आहे, NTBसाठी 1 आहे, NTCसाठी 1 आहे, OBCसाठी 4 आहेत, EWSसाठी 2 आहे, तर ESBCसाठी 2 आहे. तर आता इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी याच्यासाठी असिस्टंट प्रोफेसर 5 हवे आहेत, 5 जागा आहेत. तर नेचर ऑफ पोस्ट आहे फुल टाईम आणि नेचर ऑफ वेकन्सी आहे क्लिअर नॉन ग्रँटेड. तर यासाठी कॅटेगरी आहे ओपनसाठी 1 जागा आहे, SCसाठी 1 आहे, VJAसाठी 1 आहे, OBCसाठी 1 आहे, ESBCसाठी 1 आहे. तर आता ह्याचं पण फर्स्ट टाईम एक असणार आहे नंबर ऑफ ॲडव्हर्टाइजमेंट. तर आता MCM PG ह्याच्यासाठी असिस्टंट प्रोफेसरसाठी 8 जागा आहेत. याचं नेचर ऑफ पोस्ट आहे फुल टाईम आणि नेचर ऑफ वेकन्सी आहे क्लिअर नॉन ग्रँटेड आणि कॅटेगरी तर ओपनसाठी 2 जागा आहेत, SCसाठी 1 आहे, STसाठी 1 आहे, VJAसाठी 1 आहे, OBCसाठी 1 आहे, EWSसाठी 1 आहे आणि ESBCसाठी 1 आहे. तर ह्याचंसुद्धा number of advertisement first time 1 आहे. तर आता पुढचं पद आहे कम्प्युटर सायन्स PG. तर ह्याच्यासाठी नंबर ऑफ पोस्ट असणार आहे असिस्टंट प्रोफेसरसाठी 3 जागा आहेत. तर नेचर ऑफ पोस्ट आहे फुल टाईम आणि नेचर ऑफ वेकन्सी आहे क्लिअर नॉन ग्रँटेड. तर ह्याच्यासाठी कॅटेगरीमध्ये ओपनमध्ये एक जागा आहे, SCसाठी एक आहे, VJAसाठी एक आहे आणि ह्याचंसुद्धा number of advertisement first time एक असणार आहे. तर नंबर ऑफ पोस्ट आता पुढचं आहे कुठली आहे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी PG. तर याच्यासाठी नंबर ऑफ पोस्ट असणार आहेत. असिस्टंट प्रोफेसरसाठी 3 जागा आहेत आणि याचंसुद्धा नेचर ऑफ पोस्ट आहे फुल टाईम आणि नेचर ऑफ वेकन्सी आहे क्लिअर नॉन ग्रँटेड. त्यानंतर कॅटेगरी ओपनसाठी एक जागा असणार आहे, SCसाठी एक आहे, VJAसाठी एक आहे आणि number of advertisement first time A असणार आहे. तर आता पे स्केल आणि एज्युकेशन, तर as per UGC and state government rules interested candidate should send their resume to. तर आता अर्ज करण्यासाठी तो पत्ता आहे तो संस्था ॲड्रेस प्लॉट नंबर 106 बापूनगर मेन रोड नंदनवन नागपूर. तर 7 दिवसाच्या आत म्हणजे जेव्हापासून ही ॲडव्हर्टाइजमेंट दिली आहे तर ॲडव्हर्टाइजमेंटच्या डेटच्या 7 दिवसापर्यंत म्हणजेच 22 जानेवारी 2025 पर्यंत अर्ज पोहोचतील अशा बेताने ते पाठवावेत. तर या माहितीच्या आधारे तुम्ही अर्ज नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.